मंडळी, प्रसिद्ध बालकलाकार आणि तिच्या पालकांवर चांगलेच भडकलेत प्रेक्षक. तर कोण आहे ही बालकलाकार आणि काय आहे नेमकं प्रकरण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आपण बोलतोय माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात लोकप्रिय झालेली मायरा वायकुळ या बालकलाकाराविषयी. तर मायरा वायकुळ ही परेश मोकाशी यांच्या नाच ग घुमा या चित्रपटात झळकणार असून ती मुक्ता बर्वे हिच्या मुलीची भूमिका साकारणार आहे. हा चित्रपट येत्या एक मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी मायरा वेगळ्या चॅनलला मुलाखती देते. तर एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीवरून सध्या मायरावर मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसते. या टीकेमध्ये एक जण म्हणतोय, ती खूपच मोठी झाल्यासारखी वागते, याला सर्वस्वी तिच्या आईवडीलच जबाबदार आहेत असे एकाने म्हटलं आहे. तर एवढ्या कमी वयात ती तिचं बालपण गमावते. तिच्या आईवडिलांनी तिला प्रसिद्धीच्या झोतात यावे म्हणून रील्स बनवून घेतल्यात, त्यामुळे ती आता मोठ्या मुलीसारखी वागू लागली आहे. यासोबतच तिच्या या ग्लॅमरस दुनियेच्या प्रवासात तिने तिचं बालपण गमावलं आहे अशी एकाने टीका केलेली पाहायला मिळते. तर मायराचे इंस्टाग्राम अकाउंट तिची आईच हँडल करत असते. केवळ प्रसिद्धीच्या हव्यासापोटी त्यांनी मायराला असं वागवायला शिकवलं असंही नेटकरी म्हणताना दिसत आहेत. तर यासोबतच काही जण तिची स्तुतीसुद्धा करताना दिसत आहेत. कलाकार म्हटलं की सोशल मीडियावर टीका, कौतुक या गोष्टी सहन कराव्याच लागतात, पण आता ही एवढीशी चिमुरडीसुद्धा अशा टीकेला धनी झाली. अर्थात जिथे प्रसिद्धी आहे तिथे ही गोष्ट येणारच असंही काही जण म्हणतायत. तर मायरावर होणाऱ्या टीकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.